नर्मदे हर, हर हर नर्मदे. आज आपण जाणार आहोत कबीर चबुतरा, कपिलधारा आणि कोकरी मठ. कबीर मन तो एक है, भावे तहा लगाय, भावे गुरु की भक्ती करे, भावे विषय कमाय. कबीरदास म्हणतात की हे मन तर एकच आहे, याला कोठेही रमवा ते रमते, तेथेच रममाण होते. मग तुम्ही त्याला गुरुच्या सेवेत रमवा किंवा भक्तीमध्ये गुंतवा किंवा भोगविलासामध्ये गुंतवा. अर्थात हे मन निर्मळच असते आणि ते कुठे रमवायचे हे आपल्यावर अवलंबून असते. आणि आपण सध्या आपले मन नर्मदा परिक्रमेमध्ये रमवलेले आहे. शरीराने नाही पण मनाने का होईना आपली रोज ही अखंड परिक्रमा सुरू आहे. चला तर मग आज आपण पहिल्यांदा कबीर चबुतरा पाहूया. या ठिकाणी कबीर चबुतरा नावाने एक स्थान प्रसिद्ध आहे. या ठिकाणी कबीरांनी आपला बहुतांश काळ साधनेमध्ये व्यक्ती व्यतीत केला होता. दीर्घकाळ तप केले. त्यांना आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांनी पंचायतनासह दर्शन दिलेले होते. हा चबुतरा भक्तिक्षेत्रातील वाटसरूंचा रस्त्यातील पथदर्शक दीपस्तंभच म्हणावा लागेल. भक्तिबलाने आराध्य दैवत असलेल्या रामचंद्रांना आपलेसे करून त्यांनी घेतले होते आणि त्यांच्या आज्ञेवरूनच ते या ठिकाणी ध्यानासाठी आले होते. येथून मैया बरीच खोल व दूर आहे, त्यामुळे देहचलनार्थ या निर्जन अरण्यात क्षुधा आणि तृष्णा या जीवाला भेडसावणाऱ्या त्रुटी आहेत हे जाणून प्रभू रामचंद्रांनी कबीरांना असे सांगितले होते की आता माता नर्मदाच तुझी काळजी घेईल. कबीरांनी मनोभावे मैयाची स्तुती केली आणि त्या स्तुतीवर प्रसन्न होऊन दुर्लभ आणि दुर्गम अशा ठिकाणी मैया कुंडरूपाने प्रकट झाली. आजही मैया क्षुधा व तृष्णा शमवण्यासाठी, आपले अधरामृत पाजण्यासाठी दररोज सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटांनी या ठिकाणी प्रकट होते. आजही प्रत्येकाला आठ वाजून चाळीस मिनिटांनी या पाण्यामध्ये दुधाचे तरंग विस्तारताना दिसतात. हा केवळ निसर्गाचा चमत्कार नसून जागृत निर्विकल्प आईच्या वात्सल्याचे मूर्तिमंत उदाहरणच म्हणावे लागेल. पुत्र कसाही असो, परंतु आई त्याचा कधीच धिक्कार करत नाही. उलट त्याच्यावर प्रेम करून त्याचे अपराध पोटात घालून त्याला पोटभर जेवू घालण्यास ती धन्यता मानते. स्वर्गातील देवांनाही जी गोष्ट प्राप्त नाही ती भूमीवरील आबालवृद्धांची माता बनून त्यांच्या कल्याणार्थ मैया अहोरात्र वाहत आहे. ही दूधधारा सुरू असताना तेथे अतिशय मनोहारी असा सुगंध दरवळतो. मैयाच्या आगमनाने जणू काही तिच्या स्वागतार्थ धरणी माता आपल्या ठेवणीतला सुगंध तिच्या चरणी अर्पण करते. हा मनमोहक सुगंध आजही परिक्रमावासियांच्या मनाला अतिशय दुर्मिळ असा अनुभव देऊन जातो. कपिलधारा हे नर्मदेच्या उत्तर तटावर आहे. येथून अमरकंटक जवळ आहे. अतिशय मनोहर असा हा परिसर असून या ठिकाणी सर्व प्रकारचे प्राणी आणि पक्षी या जंगलात आपल्याला पाहायला मिळतात. कपिलधारा हे स्थळ डोंगरावर असून थोडे खाली उतरावे लागते. शंभर ते दीडशे फुटावरून मैया उड्या घेत खाली येते. येथे तिचा अवखळपणा व बालिशपणा प्रकट होतो. तिचे हे रूप पाहण्याचा विलक्षण आनंद आणि या ठिकाणी स्नान करण्याचे बरंच महत्त्व आहे. महर्षी कपिलांनी याच ठिकाणी एका गुहेमध्ये तप केले होते. ही गुहा देखील आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. नर्मदे हर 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 नर्मदे. आज आपण या ठिकाणी थांबून कबीर चबुतरा या ठिकाणी नर्मदा मैया सकाळी कशी प्रकट होते ते पाहू. त्यानंतर कपिलधाराचे सौंदर्य निरखू, थोडीशी ध्यानधारणा करू आणि उद्या आपण कोकारा मठ या ठिकाणी जाऊ. नर्मदे हर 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 नर्मदे.